नमस्कार, आज आपण सर्वांच्या आवडीचा नाश्ता करत आहोत. आपण लग्नामध्ये बनवतात त्या पद्धतीने आपण आज करणार आहोत उपमा. असं आपण उपम्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे घेतलेला आहे कांदा आणि एक चमचा आपण घेतलेली उडीद डाळ आणि एक चमचा घेतलेली हरभऱ्याची डाळ आणि हे घेतलेले आहे थोडेसे शेंगदाणे. अशा पद्धतीने आपण घेतलेले आहे सर्व साहित्य. आता आपण करूयात लग्नामधल्या पद्धतीचा पूजा रेसिपीमध्ये उपमा. एक वाटी आपण असा रवा घेतलेला आहे. असं सर्व आपलं साहित्य झालेलं आहे तयार. आता करूयात आपण उपमा. कढई आपण ठेवलेली आहे गॅसवर. कढई आपली झालेली आहे छान अशी गरम. आता घेऊयात रवा छान असा भाजून. रव्याला छान भाजून घेऊयात. छान असा रवा घेऊयात छान भाजून. छान घ्यायचा रवा भाजून. आता रवा आपला भाजलेला आहे. आता आपण रव्याला घेऊयात प्लेटमध्ये काढून. आता आपण रवा प्लेटमध्ये घेऊयात काढून. असा आपण रवा घेतलेला आहे प्लेटमध्ये काढून. आता बनवूयात उपमा. आपण कढईमध्ये घेतलेला आहे तेल टाकून. तेल गरम झाल्यानंतर घेऊ टाकून मोहरी. तेल छान आपलं झालेलं आहे गरम. आता टाकूयात मोहरी. मोहरी आपली छान अशी तडतडलेली आहे. आता घेऊयात टाकून जिरे. जिरे पण छान भाजलेले आहेत. आता टाकूयात कांदा. घेऊयात आता टाकून कांदा. कांद्याला घेऊया तेलामध्ये छान परतून. छान आपला कांदा परतलेला आहे. आता टाकूयात हिरवी मिरची. हिरवी मिरची घेऊयात टाकून. तेलामध्ये छान घेऊयात हिरवी मिरचीला परतून. घेऊयात टाकून शेंगदाणे. शेंगदाणे पण छान तेलामध्ये घेऊयात परतून. टाकूयात हरभऱ्याची आणि उडदाची डाळ. एक एक चमचा आहे. एक चमचा हरभऱ्याची डाळ आहे, एक चमचा उडदाची डाळ आहे. घेऊयात टाकून कोथिंबीर. कोथिंबीरला छान तेलामध्ये घेऊयात परतून. टाकूयात आता भाजलेला रवा. भाजलेल्या रव्याला घेऊयात तेलामध्ये परतून. तेलामध्ये छान आपला रवा झालेला आहे. आता टाकूयात मीठ. मीठ आपण टाकून घेतलेलं आहे. आता घेऊयात छान असा परतून.
छान असा रवा, मीठ, रवा सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. घेऊ टाकून आता पाणी असं आपण घेतलेलं आहे. पाणी टाकून छान असं घेऊयात सर्व छान हलवून मस्त असं हलवून घेऊयात. असा छान सर्वांच्या आवडीचा नाश्ता आपला झालेला आहे तयार. आता घेऊयात थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून, अशी कोथिंबीर घेतलेली आहे आपण टाकून. असा छान सर्वांच्या आवडीचा नाश्ता आपला झालेला आहे तयार. असा झालेला आहे बघा आपला उपमा तयार. बघा आपला उपमा किती छान झालेला आहे, किती मस्त असा झालेला आहे आपला उपमा तयार. असा आपण केलेला आहे आजचा बेत उपम्याचा. असा झालेला आहे आपला उपमा तयार. अशा पद्धतीने लग्नामध्ये उपमा बनवतात, आपण त्या पद्धतीने लग्नात बनवतात त्या पद्धतीने केलेला आहे आजचा उपम्याचा बेत. असा झालेला आहे बघा बेस्ट आपल्या उपम्याचा बेत तयार. मस्त असा झालेला आहे आपला उपमा तयार. चला मग या सर्वजण उपमा खायला. या पद्धतीने उपमा केल्यास एकदम छान एकदम टेस्टी लागतो, म्हणून या पद्धतीने एक वेळ नक्की उपमा करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या लग्नाच्या पद्धतीने उपमा केलेला केलेली रेसिपी कशी आहे ते. बाय.